नमस्कार, विश्वस्वास्थ्यं भवतु. छानपैकी दिवाळी साजरी करून झाली असेलच सगळ्यांची. घरादाराची स्वच्छता करून छान प्रसन्न अशा वातावरणात सगळ्यांनी दिवाळी साजरी केली. घराची स्वच्छता झाली, सर्व्हिसिंग करून गाडीची स्वच्छता झाली, शरीराच्या स्वच्छतेचं काय? कधी विचार करताय? शरीराची स्वच्छता कधी करताय? गाडीच्या सर्व्हिसिंग प्रमाणे, घराच्या स्वच्छतेप्रमाणे ते पण वर्षातून एकदा करून घ्यायला पाहिजे ना. स्वच्छता करून घेणे म्हणजेच डिटॉक्सिफिकेशन करणे. ॲक्च्युली आपली बॉडी ही स्वतःच नॅचरल डिटॉक्सिफायर आहे. आपल्या शरीरात काही असे अवयव आहेत जे स्वतः डिटॉक्सिफिकेशनचं कार्य व्यवस्थित पार पाडतात, जसं की किडनी, लिव्हर, लंग्स, स्किन, आपले इंटेस्टाईन. लिव्हर हे आपल्या शरीरातले टॉक्झिन्स फिल्टर करतात, म्हणजे जे नको असलेले पदार्थ आहेत ते बाहेर काढतात आणि आवश्यक असलेल्या पदार्थांचं शरीरात परत संचरण कसं होईल याकडे लक्ष देतात. किडनी एक्सेस आणि वेस्ट प्रोडक्ट युरिन मार्फत बाहेर काढते. लंग्स CO2 expel करते, म्हणजे कार्बन डायऑक्साईड आपल्या शरीरातनं बाहेर टाकते. ते पण एक डिटॉक्सिफिकेशनची प्रोसेस आहे. आपल्या स्किनला तिच्या स्किनच्या पोर्समधनं घाम येऊन टॉक्झिन्स रिमूव्ह होतात. इंटेस्टाईनचं पण मेटाबॉलिझम व्यवस्थित झाल्यामुळे सॉलिड वेस्ट म्हणून स्टूलमधनं सुद्धा काही टॉक्झिन्स आपल्या शरीरातनं बाहेर पडतात. हे नॅचरल डिटॉक्सिफिकेशन आपल्या बॉडीमध्ये घडत असतं, पण आजकालचे धावपळीचं जीवन, जंक फूडचं सेवन, प्रदूषण या गोष्टीमुळे ती म्हणावी तशी पूर्णपणे डिटॉक्सिफाय होत नाही. तर काही आपल्या शरीरात किंवा आपल्या जीवनात लाईफस्टाईल चेंजेस किंवा डाएटमध्ये चेंजेस करून सुद्धा आपण डिटॉक्सिफिकेशन घडवून आणू शकतो. हायड्रेशन म्हणजे जास्तीत जास्त पाणी पिणं हे पण शरीराला आवश्यक आहे. काही फ्रुट्सचं, व्हेजिटेबल्सचं शरीरात योग्य प्रमाण असणं, फायबर रिच डाएट असणं, या गोष्टींमधनं पण आपण थोडेसे चेंजेस करून पण डिटॉक्सिफिकेशन करू शकतो. आयुर्वेदात डिटॉक्सिफिकेशन करण्याला एक विशेष नाव आहे, त्याला म्हणतो आपण शोधन चिकित्सा, म्हणजे पंचकर्म. वमन, विरेचन, बस्ती यासारख्या पंचकर्माच्या क्रियांमधनं वात, पित्त, कफ हे शरीरातले तीन दोष आपण संतुलित ठेवू शकतो. तसेच आयुर्वेदात काही वनस्पती सांगितल्या आहेत ज्या नॅचरली डिटॉक्सिफिकेशन घडवून आणतात. त्यामध्ये गुडूची आहे, कडुनिंब आहे, हळद आहे, मंजिष्ठा, धने, जिरे, कोरफड इत्यादी वनस्पती आहेत. त्यापैकी आज आपण गुडूचीबद्दल माहिती घेऊया. गुडूची ही वनस्पती शरीराला अतिशय लाभदायक आहे हे तिच्या पर्यायी नावामधूनच आपल्याला कळतं. गुडूचीची पर्यायी नावं आहेत अमृता, रसायनी, चक्रलक्षणा, सुदर्शिनी, एवढी चांगली तिची नावं आहेत. अमृता म्हणजे ती अमृताप्रमाणे शरीरात काम करते, रसायनी म्हणजे ती रसायन कर्म सुद्धा करते. आणि गुडूचीच्या काष्टामध्ये एक विशिष्ट प्रकारचे चक्र असलेलं असं आपल्याला आकृती दिसते, त्याच्यावरनं आपल्याला लक्षात येतं की हे गुडूचीचं काष्ट आहे, त्याच्यावरनं तिला सुदर्शना हे नाव पडलेलं आहे. उष्ण स्निग्ध ही गुणधर्माची असणारी गुडूची ही त्रिदोषघ्न आहे, म्हणजे तिन्ही दोषांचं शमन करणारी अशी आहे. आता ती शरीर शुद्धीचं कार्य कसं करते, तर शरीर शुद्धीच्या कार्यामध्ये महत्वाचा रोल असतो तो लिव्हरचा. तर ही हिपॅटो प्रोटेक्टिव्ह ॲक्शन करते, म्हणजेच लिव्हरमध्ये असणाऱ्या ग्लुटॅथिऑन या एन्झाईमची ती ॲक्टिव्हिटी वाढवते. त्यामुळे लिव्हरवरचा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होतो, त्याच्या टिश्यू या कमकुवत होत नाहीत. गुडूचीमध्ये काही बायोॲक्टिव्ह कंपाऊंड्स आहेत, जसे की टिनोस्पोरोसाइड, कार्डिओफोलोसाइड, बर्बेरिन. हे जे आहेत हे फ्री रॅडिकल्सला न्यूट्रलाइज करतात, म्हणजे टिश्यूचा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करतात आणि टिश्यूचं टॉक्झिन्समुळे जे डॅमेज होणार असतं ते पण ते प्रोटेक्ट करतात. तसेच गुडूचीमुळे व्हाईट सेल्सचं प्रोडक्शन वाढतं. आपल्याला आणि माहितीच आहे की व्हाईट सेल्स या आपल्या सैनिकी पेशी आहेत, त्यामुळे इम्युनोमॉड्युलेटरी म्हणजेच इम्युनिटी वाढवण्याचं कार्य पण गुडूची खूप छान करते. तसेच ती अँटी इन्फ्लमेटरी ॲक्शन पण चांगली पार पाडते. जसे क्रॉनिक इन्फ्लमेशन आहे, इंटेस्टिनला असेल किंवा काही जॉईंट्सला असेल, तर हे सूज कमी करण्याचं काम पण गुडूची मार्फत छान केलं जातं. अशा सर्वांगीण गुणधर्मांनी युक्त अशी गुडूची आपल्या शरीराला इतकी लाभदायक ठरते की तिच्यामुळे रसायन हे कर्म सुद्धा होतं. रसायन या कर्मामुळे आपलं तारुण्य देखील दीर्घकाळ टिकून राहतं. बऱ्याच व्यक्तींना शरीर शुद्धीसाठी पंचकर्मासाठी कंटिन्यू 7 दिवस वेळ देणं शक्य नसतं किंवा आपण काही घरगुती उपाय सांगितले जसं गुडूचीचा, हळदीचा काढा घ्या, कामाच्या व्यस्ततेमुळे कदाचित या गोष्टी जमत नाही. तर Ayunirman Health Foundation मध्ये शरीर शुद्धीसाठी आपण एक औषध आणलेलं आहे ज्याचं नाव आहे ओसिवेरा. हे औषध जर आपण 5 किंवा 6 महिन्यातनं एकदा महिनाभर घेतलं तर याच्यातनं सुद्धा शरीर शुद्धी ही छान होते आणि आपल्याला अगदी शरीर हलकं वाटतं, पचनाच्या तक्रारी सुद्धा याच्यातनं बऱ्यापैकी कमी होतात. बाह्य स्वच्छतेसोबतच आपल्या आंतरिक स्वच्छतेची पण काळजी घ्या आणि कायम निरोगी राहा, स्वस्थ राहा, आनंदी राहा. धन्यवाद.